नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूटूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे सात जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव बाजार भाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सब्स्क्राइब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव बाजार भाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सोलापूर अवक आहे बासष्ट हजार चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे 2,300 हजार कमीत कमी जर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे एवला अंदर सूल आवक आहे चार हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे नव्वद कमीत कमी जर आहे तीनशे एकतीस तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पंचवीस पुढील बाजार समिती आहे लासलगाव आवक आहे एकवीस हजार नऊशे छत्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एकशे बावन कमीत कमी दर आहे सहाशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे देवळा अवक काही पाच हजार शंभर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे पंचेचाळीस कमीत कमी दर आहे दोनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पन्नास पुढील बाजार समिती आहे नाशिक अवक आहे दोन हजार पाचशे चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत व काही अठरा हजार नऊशे क्विंटल जास्तीत जास्त तर आहे दोन हजार नव्याण्णव कमीत दर आहे चारशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पन्नास शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राइब करा धन्यवाद जय जवान जय किसान